NAVSURYA NEWSमध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
NAVSURYA NEWSमध्ये आपले स्वागत आहे. मी आपल्यासोबत अक्षय नरवडे. बिडकीन DMICमध्ये शेतकऱ्यांचा मोबदला मिळेपर्यंत काम होऊ देणार नाही, शेतकऱ्यांची ठाम भूमिका. घटनास्थळी उपविभागीय अधिकारी नीलम बाफना व तहसीलदार सारंग चव्हाण दाखल. पैठण तालुक्यातील बिडकीन हे जगातील नकाशावर आले आहे. येथील जागतिक औद्योगिक क्षेत्र बिडकीन व परिसरातील शेतकऱ्यांची जमीन संपादित करून 2014पर्यंतचा मावेजा मिळाला. मात्र काही क्षेत्र वर्ग 2चे असल्याने या प्रकरणी निवाडा करून 2017-18 संपादित जमिनीची रक्कम दिली. 90% रक्कम देण्यात ठरले, 10% कपात केली. मात्र 90%पैकी 70% रक्कम अदा करून बाकी असून अनेक दिवसापासून तक्रार असून फक्त शेतकरी यांना आश्वासन देण्यात आले व त्यांना त्यांचा मोबदला देण्यास टाळाटाळ केली जात आहे. मात्र जोपर्यंत आमचा मोबदला मिळत नाही तोपर्यंत आम्ही काम होऊ देणार नाही, अशी भूमिका बिडकीन DMIC परिसरातील शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. यावेळी पैठण फुलंब्रीचे उपविभागीय अधिकारी नीलम बाफना व तहसीलदार सारंग चव्हाण हे घटनास्थळी दाखल झाले होते. यावेळी पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला. NAVSURYA NEWS network, Bidkin.
कुठल्याही परिस्थितीत ऐकणार नाही, आम्ही काम चालू ठेवणार नाही. तुम्हाला काय कारवाई करायची तुम्ही करू शकता.
आमच्यावर कंप्लेंट करा, पोलीस
काय कारवाई कारवाई करायची ते करू द्या आमच्यावर, तुम्ही करा.
विनंती आहे.
आम्ही विनंती करतो, आम्हाला सहकार्य करा तुम्ही.
आम्ही काही भांडण नाही करत, आम्ही काही नाही करत.
आम्ही 12 वर्ष आम्ही 12-12 वर्ष आम्ही 12-12 वर्ष थांबतो, तर कंपनीवाले 2 महिने थांबले, काय फरक पडतो?
कंपन्या चालल्या तर
थोडाफार शेतकऱ्याचा विचार करत नाही, कंपनीचा विचार करताय तुम्ही. अहो, शेतकरी नसले तर खायला काय भेटणार नाही. ठीक आहे ना, तुमचा धन्यवाद, तुमचे आभारी आहोत आम्ही पाठवल्याबद्दल. आम्ही थांबणार नाही जोपर्यंत आमचं पेमेंट होत नाही तोपर्यंत आम्ही कुठलंही काम चालू करू देणार नाही.
मध्ये आता चार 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 जवळपास दोन दोन अडीच अडीच महिने, 5 महिने त्याच्यातच गेले. आता 11 महिन्यात उर्वरित त्याच्यात इतरही काही कामं केले, हे पण केले. आता हे अजून येणाऱ्या काळात करतोय हळूहळू, थोडा काही वेळ लागेल, तुम्ही वेळ द्या तेवढा आम्हाला.
मॅडम, आम्ही 12 वर्ष
ऐका ना, माझं तेच म्हणणं आहे, तुम्ही 12 वर्ष थांबले, तुम्ही मला 2 महिने द्या.
मागं थांबून तुमचं ऐकलं 31 डिसेंबर तुम्ही सांगितलं नाही, होतच नाही.
मी नव्हतं मला MIDCच्या अधिकाऱ्यांनी प्रॉमिस केलं होतं. आता तुम्हाला पण माहिती आहे, मंत्रिमंडळ काम
ठीक आहे, 2 महिने वेळ देतो, काम स्टॉप ठेवा. वेळ देतो 2 महिने.
परिस्थितीत चालू देणार नाही.
स्टॉप राहू द्या ना, कामाला काय अडचण आहे?
मंत्रिमंडळ पण थोडंसं लेट झालं फॉर्मेशन.
सगळ्या गोष्टी मान्य आहे आम्हाला, आम्हाला माहित आहे, पण आम्ही काम चालू देणार नाही जोपर्यंत पेमेंट.
आतापर्यंत प्रशासनामार्फत SDM कार्यालय असेल, कलेक्टर ऑफिस असेल, जे काही शासकीय कार्यालय असेल, आतापर्यंत त्यांच्याकडनं फक्त उडवाउडवीची उत्तरं मिळत आहे. एक एक तारीख, 31 तारीख, आत्ता पाठीमाग आमचे काही शेतकरी त्यांच्यासोबत भेटले होते, त्यांना त्यावेळेस 31 तारीख त्यांनी सांगितलं होते. 31 तारखेच्या आतमध्ये तुमच्या सगळ्या लोकांचे जे वर्ग 2चे जमीनचं पेंडिंग विषय आहे मागील 10 वर्षापासून, त्यांनी आतापर्यंत सर्व शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी पूर्ण पेपर डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी जमा केले. पण आता त्यांनी परत 12 लोक काढले की याच्यामध्ये यांचे पेपरच नाही आहे. आम्ही कारण की 10 वर्षापूर्वी ज्यावेळेस DMICचं पेमेंट या ठिकाणी रेग्युलाइज झालं त्यावेळेस आम्ही सगळे पेपर डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी एक एक कागद आम्ही सर्व शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी नेऊन दिला आणि ह्या ठिकाणी त्यांनी एक एक पिळ्या काढण्याचं काम त्या ठिकाणी केलं. ज्यावेळेस आम्हाला 10 वर्षापूर्वी किंवा 15 वर्ष 20 वर्षापूर्वी हे प्रशासकच होतं, यांनीच आमच्या जमिनीच्या रजिस्ट्री करू करू दिल्या, यांनीच फेर करून घेतले, पण त्यावेळेस यांचं वर्ग 2 नव्हतं का? आताच कशा वर्ग 2च्या जमिनी झाल्या? बरं ठीक आहे, ते वर्ग 2च्या जमिनी झाल्या, त्याच्यानंतर आम्हाला आतापर्यंत फक्त 70% पेमेंट मिळालं, मागील 30% पेमेंट आमचं राखीव ठेवलं. आणि त्यावेळेस 10 वर्षापूर्वी आम्हाला ज्यावेळेस नेटके साहेब यावेळी SDM होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं की 5 ते 6 महिन्यामध्ये तुम्हाला पेमेंट या ठिकाणी मिळेल. पण आतापर्यंत 10 वर्षे त्या गोष्टीला झाले, पण आतापर्यंत पेमेंट त्या शेतकऱ्यांना मिळालेलं नाही आहे. आणि हे मिळाल्याच्या नंतर त्या ठिकाणी हे काम झालं आणि आज हे शेतकऱ्यांना अशी दैनंदिन या ठिकाणी झाली की काम या ठिकाणी बंद करावं लागतंय. जोपर्यंत या शेतकऱ्याचं पेमेंट या ठिकाणी मिळत नाही तोपर्यंत या ठिकाणचं काम हे शेतकरी या ठिकाणी चालू देणार नाही. आम्ही प्रशासनाला आपल्या माध्यमातून विनंती करतो की तुम्ही या ठिकाणी लवकरात लवकर शेतकऱ्यांचं पेमेंट या ठिकाणी देऊन टाकण्यात यावे, नसता या ठिकाणी एक सुद्धा काम या ठिकाणी चालू होणार नाही. मग त्याला जोपर्यंत आम्ही 10 वर्ष थांबलो, तुम्ही 1 महिना म्हणता, तुम्ही 1 महिना थांबा, आम्ही 10 वर्ष थांबलो, तुम्हाला 1 महिना थांबायला काही हरकत नाही. जोपर्यंत पेमेंट मिळत नाही तोपर्यंत आम्ही काम चालू होऊ देणार.
मॅडमना 2 महिन्याचा टाइम मागितला.
नाही आम्हाला मंजूर, आम्हा शेतकऱ्याला एकही दिवस थांबू शकत नाही. तुम्ही 2 महिने घेतात तर 2 महिने ह्या ठिकाणचं काम पूर्ण बंद राहील. 2 महिन्यानंतर पेमेंट घेऊ आम्ही, तोपर्यंत आम्ही इथं काम चालू करू देणार नाही. तुम्ही 8 दिवसात द्या, 8 दिवसात आम्हाला चेक द्या.
नवनवीन ताज्या बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा भेटूया लवकरच. NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.